आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया श्री पांडुरंगाष्टकमचा अर्थ. अष्ट म्हणजे आठ व अष्टक म्हणजे ज्यात 8 श्लोक आहेत. अनेक देवदेवतांचे अष्टक वेगवेगळ्या साधू संतांनी, ऋषीमुनींनी रचलेले आहेत. जसे की संकटमोचन श्री हनुमान अष्टक, श्री रेणुका अष्टक, श्री कालभैरव अष्टक असे अनेक देवदेवतांचे तर साधू संतांचे देखील अष्टक आहेत, ज्यात भगवंताची स्तुती केलेली असते. भगवंताच्या गुण, रूप, लीला, यश, कीर्ती यांचे वर्णन असते. असेच एक अष्टक आहे श्री पांडुरंगाष्टक, जे आद्य शंकराचार्यांनी रचलेले आहे. संस्कृतमध्ये आहे, प्रभावी आहे. म्हणून एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीकडून जर शिकून घेतले किंवा आपणास संस्कृत येत असेल तर उत्तमच, मग तर म्हणायला अगदी सोपे जाईल. यात पहिला श्लोक आहे श्री गणेशाय नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रैर समागत्य तिष्ठत मानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पीठ म्हणजे जेथे भगवंताचे अधिष्ठान आहे, वास्तव्य आहे, शक्तीसहित वास्तव्य असणे, म्हणून या क्षेत्रास महायोगपीठ असे म्हटलेले आहे. जसे 3.5 शक्तिपीठे, 51 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत, तर भगवान श्री पांडुरंगांचे पंढरपूर प्रसिद्ध आहे, जे भीमा नदीच्या तीरावर आहे, ज्या नदीस चंद्रभागा असे देखील म्हणतात. वरम म्हणजे वर देण्यासाठी, मुनींद्रैर सर्व ऋषीमुनींसहित, तिष्ठतम म्हणजे वाट पाहत आहेत. भीमा नदीच्या तीरावर किंवा पंढरपूर तीर्थक्षेत्री भक्त पुंडलिक किंवा त्यास पुंडरीक असे देखील म्हटलेले आहे, म्हणून येथे पुंडरीकाय असे म्हटलेले आहे. त्यास वर देण्यासाठी भगवंत वाट पाहत होते, कारण भगवंत ज्यावेळी त्यास भेटायला आले तेव्हा त्याच्या दोन्ही मांडीवर त्याचे माता पिता निद्राधीन होते. तसेच या पंढरपूर क्षेत्री सर्व देव ऋषीमुनींसहित येऊन निवास करणाऱ्या आनंदाचे कंद म्हणजे मूळ स्थान असणाऱ्या, आनंदमय असणाऱ्या किंवा आनंदाचा सागर असणाऱ्या, परब्रह्माचे प्रतीक असणाऱ्या पांडुरंगास माझा नमस्कार असो. यानंतर दुसरा श्लोक आहे. तडित वाससम नीलमेघाय भासम रमामंदिरम सुंदरम चित्प्रकाशम वरम तिष्ठी कायाम समन्यस्त पादम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. अर्थात तडिद्वाससम विजेप्रमाणे चमकणारे रेशमी वस्त्र हे चमकदार असते व त्यावर जर सूर्यप्रकाश पडला तर ते अधिकच चमकते. असे वस्त्र परिधान करणाऱ्या, नीलमेघा समान वर्ण असणाऱ्या, लक्ष्मीचे निवासस्थान असणाऱ्या, सुंदर तेजस्वी व प्रकाशमान असणाऱ्या सर्व भक्तांना दर्शन देण्यासाठी समन्यस्त पादम म्हणजे दोन्ही चरण सम सारख्या अवस्थेत म्हणजेच पांडुरंग सरळ उभे आहेत. विटेवर समचरण ठेवून जो उभा आहे अशा पांडुरंगास माझा नमस्कार असो. पुढे तिसरा श्लोक आहे. प्रमाणम भवाब्धे हृदम मामकानां नितंब्या कराभ्याम घृतो येन तस्मात् विधातुर्वसत्यै धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती पाण्यात उभे राहून समोरच्या व्यक्तीस सांगते की पाणी गुडघ्या इतके खोल आहे, कमरे इतके खोल आहे, त्याप्रमाणेच भगवंत देखील कमरेवर हात ठेवून उभे आहेत. ते त्यातून आपल्या भक्तांना सांगत आहे की भवसागर किती खोल आहे, तर तो कमरे इतकाच खोल आहे. हे एक मोजण्याचे प्रमाणच आहे. म्हणून पहिला शब्द प्रमाणम असा आहे. भगवान विष्णूंच्या नाभिकमलातून वर निघालेल्या कमळात ब्रह्मदेव आसनस्थ आहेत. तर पांडुरंग हे भगवान विष्णूंचाच अवतार श्रीकृष्ण होय. किंवा ब्रह्मदेवास राहण्यासाठी ज्यांनी नाभिकोश धारण केला आहे अशा परब्रह्मस्वरूप पांडुरंगास मी नमस्कार करतो. पुढे चौथा श्लोक आहे. स्फुरत्कौस्तुभालं कृतं कंठदेशे श्रिया जुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शांत मिड्यं वरं लोकपालं परब्रह्मस्वरूपं भजे पांडुरंगम. ज्यांनी आपल्या गळ्यात अत्यंत तेजस्वी दैदिप्यमान असा कौस्तुभमणी धारण केलेला आहे, ज्यांच्या बाहूंच्या किंवा हातांच्या दंडावर केयूर म्हणजे बाजूबंद हे शोभून दिसत आहेत. अनेक अलंकारांपैकी बाजूबंद हा देखील एक अलंकारच आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, निवास म्हणजे राहणे, ज्यांच्या हृदयात लक्ष्मी निवास करते, जो सर्वश्रेष्ठ आहे, सर्व लोकांचा किंवा तिन्ही लोकांचा जो पालन करता आहे, अशा परब्रह्मस्वरूप असणाऱ्या पांडुरंगास मी नमस्कार करतो. यापुढे पाचवा श्लोक आहे. शरच्चंद्रबिंबाननम चारुहासम लसत्कुंडल क्रांतगंडस्थलांगम जपारागबिंबाधरम कंजनेत्रम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
शरदचंद्रबिंब म्हणजे शरद पौर्णिमेला किंवा तिला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात, त्या दिवशी जसे चंद्रबिंब तेजस्वी दिसते त्याप्रमाणे आनंद म्हणजे मुख, चेहरा असणारा, तेजस्वी मुख असणाऱ्या, चारुहास म्हणजे हसत मुख चेहरा असणाऱ्या, तसेच कानात जी कुंडले मकर कुंडली जी घातलेली आहेत त्यांचे तेज गालावर पडत असल्याने ते अधिकच तेजस्वी दिसत आहेत. जपा राग बिंबाधरम, जपा म्हणजे जास्वंदाचे फूल, अधरम म्हणजे ओठ, ज्याचे ओठ जास्वंदाच्या फुलाप्रमाणे आरक्त लालसर आहेत. जपा हा शब्द सूर्यदेवांच्या मंत्रात देखील आलेला आहे, जपा कुसुम संकाशम. पुढे शब्द आहे कंज नेत्र, ज्यांचे नेत्र अमृता समान आहेत, अशा परब्रह्मस्वरूप असणाऱ्या पांडुरंगास मी नमस्कार करतो. पुढे सहावा श्लोक आहे. किरीटो ज्वलवत सर्व दिक्प्रांत भागम सुरैर्चित दिव्य रत्नेर्नर्घै त्रिभंगाकृती बर्हमाल्या वत्तंसम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. किरीट म्हणजे मुकुट, उज्ज्वल म्हणजे प्रकाशमान, प्रकाशित, सर्व दिक्प्रांत भागम जवळचा सर्व परिसर, ज्याच्या मस्तकावरील तेजस्वी मुकुटामुळे सर्वकडेच किंवा सर्व दिशांना प्रकाश पडलेला आहे. सुरैर्चित, सूर म्हणजे देव, अर्चित म्हणजे अर्चन पूजन, सर्व देवगण याची दिव्य अनमोल तेजस्वी प्रकाशमान असणारे रत्ने अर्पण करून पूजन करतात. त्रिभंगाकृती यासाठी म्हटलेले आहे की गोपालकृष्णाने एक हात वर उचललेला आहे असे बालकृष्णाचे रूप, ज्याच्या गळ्यात वनमाळा व मस्तकावर मोरपीसही शोभून दिसत आहे, अशा परब्रह्मस्वरूप पांडुरंगास माझा नमस्कार असो. पुढे सातवा श्लोक आहे. विभुम वेणुनादम चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशम दधानम गवाम वृंदकानंदनम चारुहासम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. विभुम म्हणजे दिव्य असामान्य, चरंतम दुरंतम म्हणजे सर्व चराचरास जगतास व्यापून राहणारा व दिव्य वेणुनाद करणाऱ्या, ज्याचा अंत कुणालाही लागत नाही. लीलया म्हणजे सहजतेने, सहज लीलेने स्वतः गोपवेश धारण करणाऱ्या, गायी चारणारा व बासुरी वाजवून गायींना आनंद प्रदान करणाऱ्या, सतत हसतमुख राहणाऱ्या अशा परब्रह्मस्वरूपी पांडुरंगास माझा नमस्कार असो.
पुढे आठवा श्लोक आहे. अजम रुक्मिणी प्राणसंजीवनम तम परम धाम कैवल्यमेकम तुरीयम प्रसन्नम प्रपन्नर्तिहम देवदेवम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. अज म्हणजे अजन्मा किंवा ज्यास जन्म नाही असा, रुक्मिणीचा प्राणनाथ किंवा तिच्या प्राणाचा आधार असणारा, धाम म्हणजे भांडार, समस्त भक्तांचा विश्रामधाम असणारा, शुद्ध कैवल्य असणारा. येथे तुर्यम असा शब्द आलेला आहे. श्री शिवमहिम्न स्तोत्रातही एका श्लोकात तुर्यंते धाम असे म्हटलेले आहे. तुर्या ही एक अवस्था आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्तीच्या पलीकडे तुर्या ही अवस्था असते. याही अवस्थेच्या पलीकडे असणाऱ्या, नित्य प्रसन्न असणाऱ्या व भक्त भाविक शरणागतांचे दुःख क्लेश दूर करणाऱ्या, देव देव म्हणजे देवांचाही देव असणाऱ्या अशा प्रकारच्या परब्रह्मस्वरूप असणाऱ्या पांडुरंगास माझा नमस्कार असो. येथे 8 श्लोक पूर्ण झाले असून पुढचा 9वा जो श्लोक आहे त्यात हे पांडुरंगाष्टक म्हटल्याने भक्तास काय फल प्राप्त होते ते दिलेले आहे. स्तवम पांडुरंगस्य वै पुण्यदम तम पठेत एकचित्तेन भक्त्याच नित्यम भवांभोनिधिम तेपि तीर्थ्वांतकाले हरेरालयम शाश्वतम प्राप्नुवन्ति. स्तवम पांडुरंगस्य, जो पांडुरंगाचे स्तवन करेल, हे स्तोत्र म्हणेल. पुढे म्हटले आहे पठेत एकचित्तेन, याचाच अर्थ स्तोत्र म्हणताना, हे अष्टक म्हणताना, स्तवन करताना मन एकाग्र असले पाहिजे. ही महत्त्वाची सूचना यात दिलेली आहे. जो भक्त एकाग्र चित्ताने हे अष्टक पठन करेल तो अंतकाळी भवसागर तरून जाईल, त्यास परमधाम प्राप्त होईल किंवा हरे रा लयम म्हणजे पांडुरंगातच लीन होईल, पांडुरंग स्वरूप होईल. पुढची ओळ आहे इति श्रीमच्छंकराचार्य विरचितम श्री पांडुरंगाष्टकम संपूर्णम. संत श्रेष्ठ श्री शंकराचार्यांनी रचलेले हे पांडुरंगाष्टक येथे पूर्ण झाले. श्री पांडुरंगास नमस्कार करतो. श्री पांडुरंग अष्टकाचा अर्थ माझ्या सामान्य बुद्धीने या व्हिडिओत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.